तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आपण धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. अं, भैया गाभण है गाय?
गामा नहीं है।
गाभण है. कितना दिन बाकी इसको?
इसका पंद्रह बीस दिन बाकी है अभी जनने।
पंद्रह बीस दिन का टाइम है. कहाँ की खरीदी है भैया अपनी?
ये पोरबंदर।
पोरबंदर की खरेदी है क्या? तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघा तुम्ही आता.
पंद्रह बीस दिन लगेगी जनने।
पंद्रह से बीस दिन लेगी.
है ना।
कैसे चलेगी दूध को?
टाइम का देगी आठ आठ लीटर।
एक टाइम का आठ आठ लीटर देगी. क्या भाव बोला इसका?
इसका फोन पे बताएंगे, किस पर बताएंगे।
फोन पे बोलते बोलेंगे आप, बरोबर. तर बघा मित्रांनो, हिचा जो अं, भाव वगैरे होणार आहे, किंमत वगैरे होणार या गाईची, ते फोनवरती होणार आहे, कारण की क्वालिटीची गाय आहे.
अच्छी जगह उसकी।
जर किंमत वगैरे सांगितली तर कोणी अं, कितीही रुपयाला मागत असतो. म्हणजे खरेदी करणारे तर ते नीच त्यांना कॉल वगैरे करून खरेदी करा. फक्त किमती विचारण्यासाठी कॉल वगैरे करत नका जाऊ. ज्यांना कोणाला गाय खरेदी करायचं असेल त्यांनीच कॉल करा वगैरे करा. गाय बघा तुम्ही. कितने ब्यात की भैया?
ये दूसरे बेत की है।
दुसरे में है क्या? हाँ, लो अभी हो गया. तर बघा, हे दुसरे वेताला आहे फक्त गाय. गाय वगैरे बघा, एकच नंबरची क्वालिटीची गाय आणलेली आहे. इकडं पण एक गाय आहे.
ये देखो, ये तीसरे बेत की है ये।
अभी तिसरे में भैया?
हाँ, आठ दिन लेगी जनने को ये, एकदम शांत है,
तिसरे में आठ दिन लेगी जनने को.
एकदम शांत,
हे बघा मित्रांनो, एकदम शांत गरीब गाय आहे. हे बघा, एकदम शांत है.
शांत है एकदम।
इसका एक फोन पे होगा क्या?
हाँ, फोन पे
सब गाय का फोन पे भाव होगा. तर बघा मित्रांनो, ही गायची जी किमती वगैरे फोनवरती होईल.
टाइम का छः छः निकालेगी।
एका टायमाला सहा लिटर दूध देईल असं तो भाऊ आपल्याला सांगत आहे. हे बघा, गाय वगैरे बघून घ्या.
छः देखो भाई की।
बरोबर बरोबर. लो भैया, जान दो. आता इथं कसं आहे मित्रांनो, व्यापारी त्यांच्या व्यापाराच्या हिशोबाने दूध वगैरे सांगत असतात, किंमत वगैरे सांगत असतात. हे बघा, आणि या सर्व गुजरात साईडच्या गायी आहेत, इथल्या गायी नाही आहेत. हे बघा, आता ही गायची पण क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही.
ये देखो,
एकच नंबरची क्वालिटी गाय आहे, दिसायला पण सुंदर आहे.
ये जनेली है, जनेली बिन भाले की।
एक कितना दूध है भाई इसको?
टाइम का भी पाँच पाँच लीटर चालू है
अभी पाच पाच लिटर चालू आहे.
टाइम का।
एक टाइम का पाच पाच. तर बघा मित्रांनो, एक टायमाचं पाच पाच लिटर चालू आहे.
तीन दिन की जनेल अभी की
तीन दिन की जनेली, बरोबर. ये भी दुसरे में के भाई?
आरो नीचे दूसरे में
<clears throat> दुसरे में कालवड नीचे. तर मित्रांनो, वासरी दिलेली कालवड
बिन भाला भाला भी लगाना पड़ता उसके।
बिन बावले की, बरोबर.
भाला
तर बघा मित्रांनो, बिगर बावल्याची एकदम शांत आहे.
एकदम गरीब शांत।
बघा, आता तुम्हाला ज्या गाई दाखवल्या जात आहे यांची जी किंमत वगैरे ती फोनवरती होणार आहे, तर किंवा इथं समोर तुम्हाला यावं लागणार आहे. आणि ज्या कोणाला गाई खरेदी करायची असेल तर त्यांनी त्यांना कॉल करून संपर्क करून घ्या.
ये कबरी है,
तुम्ही त्यांच्याशी व्यवस्थित बोलणं करून घ्या. आता एक बघा,
इसके भी कारण नीचे
इसके भी कालवर नीचे क्या भैया?
है ना.
बरोबर.
ये भी देने लगे कारो नीचे.
ये भी कितना दूध है भैया इसको?
इसका भी छः छः लीटर दूध चालू है और पाँच छः दिन के
अभी छः छः लीटर चालू आहे, पाच छः दिन की जनी आहे, छः छः लिटर दूध चालू आहे. तर बघा मित्रांनो, ही गाय, हे कास बघा तुम्ही, हे बघा.
ऊपर दिखाओ
हम्म, हम्म. आणि माथा वगैरे बघा तुम्ही, कान बघा, माथा बघा.
सब देखो. दांतों में भी चार है.
दातो में चार आहे, बरोबर. लक्ष दाताला फक्त चार दाती जनलेली गाय बघा तुम्ही. आता इकडं पण आहे मित्रांनो एक गाय, ही पण बघा. आता आपण मागे दोन तीन बाजार गायचा व्हिडिओ बनवलेला नव्हता, आपल्याला कमेंट्स आली त्या कारणाने आपण बनवतोय. तर बघा, ज्या कोणाला गाय खरेदी करायची असेल करून घेत जा आणि गाय खरेदी करताना थोडं चेक वगैरे पण करून घेत जा.
ये दूसरा में
बरोबर. हे दुसरे में क्या
गावन अभी वो कम से कम महीना भर लेगी ये.
गाभन है? कितना दिन बाकी है भाई इसको? एक महीना लेगी और. बरोबर.
जात देखो इसकी, अच्छी
बढ़िया जात की गाय,
महीना भर लेगी ये.
एक महिना लेगी. तर मित्रांनो मोठ्या मापाची गाय. आता गायची आहे बघा तुम्ही,
जात देखो इसकी, तुम भी देखो, हर चीज देखो.
हे जात बघा मित्रांनो, बघा शिंग पगडी माथा बघा.
दांतों में चार है,
दातों में चार छे क्या?
छह दांत है दांतों में.
अरे नहीं भाई, मी लो बांधवी. तर आपण तुम्हाला सर्व गायी दाखवलेली आहे. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर भाऊचा आपण तुम्हाला नंबर देतोय, तर तसं त्यांच्याशी संपर्क करून घ्या. तिकडं पण काही दोन गायी आहे, हे बघा गाई वगैरे बघून घ्या तुम्ही. याच्यामध्ये काही जनलेले आहे, काही गाभण गाई आहे. हे बघा,
ये भी जनेल है. इसकी जात देखो, हर चीज देखो, जात कितनी भारी है इसकी,
जात तो बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया.
देखो इसकी जात.
पहले में क्या दूसरे में?
ये दूसरे में है.
अभी दूसरे में.
हाँ, कान देखो इसके, जात देखो,
कान तो बहुत बड़े बड़े, ओरिजिनल नस्ल लग रही भैया ये तो, नस्ल एक नंबर है.
हर चीज देखो गाय की.
तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघून घ्या तुम्ही. लो भैया, बांधो इसको भी बांधो. आता या ज्या गाई आहे मित्रांनो, शेतकऱ्यांकडे तिकडच्या गाई असतात, त्यांनी फिरून फिरून खेड्यापाडा असतात तिथं गुजरातमध्ये, ते खेड्यापाड्यामध्ये फिरून त्यांनी गाई मागवलेल्या असतात.
एक ही है,
सर्व बेस्ट क्वालिटीची गाय आहे. उद्या गाडी आलेली आहे आपली आली.
हां हां बरोबर
ज्यांना ज्यांना ऑनलाईन लागले ऑनलाईन घेऊन जाऊ शकता. जे आले आहे इथं येऊन चेक करून घेऊन जावा.
बरोबर
जशी वाटते त्या पद्धतीने घेऊन जावा. जी गायची गॅरंटी राहील ती तुम्हाला गॅरंटी भेटणार आहे.
बरोबर. आणि जे कोणाला इथं दूध चेक करायचं चेक करून मिळेल.
हा, बिंदास बिंदास. मग माझा एक एकच चेक करूनच घेऊन जावा. लोक म्हणते पंधरा लिटर, बारा लिटर, चौदा लिटर, हे सर्व खोटं आहे.
बरोबर बरोबर बरोबर
इथं यायचं, इथं चेक करून घेऊन जायचे. जी तिची गॅरंटी ती गॅरंटी तुम्हाला भेटणार आहे त्या गाईची.
बरोबर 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 बरोबर.
हा, सर्व बेस्ट क्वालिटीची गाय आहे, सर्व चांगली गाय.
हम्म, हम्म.
केव्हा बी या चोवीस तास आपल्याकडे गाय राहतो.
तर छोटू कुठली खरेदी राहते छोटू भाऊ आपली?
हे भावनगर, पोरबंदर, गुजरात तिकडची खरेदी, टोटल गाय तिकडची.
तिकडची खरेदी राहते का? बरोबर बरोबर. तर छोटू भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला तुम्ही.
माझा नंबर आहे nine eight eight one eight zero four five three seven, Chhotu Pailwan.
हम्म. जर कोणाला गाय लागल्यास ऑनलाईन पण मिळतील आणि इथं जागेवर पण मिळतील.
हो हो
जर कोणाला दूध चेक करायचं असेल तर ते
दूध चेक करून घेऊन जा, आचल चेक करून घ्या, सर्व चेक करून तुम्हाला गॅरंटीचा माल खात्रीने भेटेल.
दो
बरोबर.
हा, तुम्हाला.
टाइम तीन टाइम कभी भी हो सकते हो आप।
तुम्हारा नाम क्या भैया?
अदनान नाम है अपना।
तुम्हारा भी नंबर बोल दो.
Seven zero one seven zero six seven two six eight.
हमेशा गाय रहती.
हमेशा चौबीस घंटे अपने पास गाय मिलती है।
बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण गायींची किमती वगैरे सांगितलेली आहे. जर तुम्हाला या गायीमधून जर गाई खरेदी करायची असल्यास त्यांच्याशी नक्की संपर्क करू शकता तुम्ही. आता कसं आहे, आपण कसं आहे गाय गडबडीमध्ये गाई खरी घरी घेऊन जातो. आता ते सुद्धा स्वतः सांगताय की तुम्ही इथं जागेवर चेक करून घ्या. आणि जी गाभण गाय असेल तिचं जो सड वगैरे राहतं त्याची गॅरंटी राहते, आणि जी जनलेली गाय राहते तिची दुधाची गॅरंटी राहते. म्हणजे इथं चेक करून मिळणार आहे तुम्हाला. हे बघा, ही गाईची क्वालिटी बघा तुम्ही.